बातमी येवल्यातून. येवल्याचे ग्रामदैवत जगदंबा मातेच्या यात्रोत्सवासाठी व्यवस्थापन सज्ज झालंय. नवरात्रीत भाविकांना दर्शनासाठी मंदिर साडे बावीस तास खुलं राहणार आहे. येवल्याचे ग्रामदैवत महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा यात्रोत्सव खास असतो. त्याकरता कोटमगाव मंदिर व्यवस्थापन सज्ज झालंय. मंदिर परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. देवीचं मंदिर साडे बावीस तास खुलं राहणार असून शेकडो स्वयंसेवकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याबाबत मंदिर ट्रस्टचे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येवल्यातील ग्रामदैवत महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा नवरात्रोत्सव उत्सवाकरता मंदिर व्यवस्थापन सज्ज झाले आहेत. आपल्यासोबत काहीच मंदिराचे व्यवस्थापक, काय सांगाल की कशा प्रकारे तयार केलेली आहेत?
दोन हजार पंचवीसचा हा नवरात्र उत्सव याची तयारी ट्रस्टच्या वतीनं पूर्णपणे केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सी सी टी व्हीची व्यवस्था आहे. तसेच येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो. बाकी भाविकांसाठी ब असं अद्ययावत असं भक्तनिवास आहे आणि राहण्याची उत्तम व्यवस्था आणि फराळाची व्यवस्था ट्रस्टमार्फत केली जाते.
आपल्यासोबत अजूनही काही मंदिराचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल की कशा प्रकारची सुरक्षेच्या दृष्टीने व्यवस्था करण्यात आलेली?
भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने किंवा त्यांच्या मौल्यवान वस्तूंची चोरी होऊ नये म्हणून आपण मंदिर परिसरात वीस आणि भक्तनिवास परिसरात वीस असे एकूण चाळीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. आणि यावर्षी आपण मंदिर जे आहे ते साडेबावीस तास सुरू ठेवणार आहोत. म्हणजे आपण दीड तास आपलं मंदिर बंद असेल. रात्री एक वाजून तीस मिनिट ते पहाटे तीन वाजेपर्यंत आपलं मंदिर बंद असणार आहे.
अ, कशा प्रकारे अ, म्हणजे पाण्याची किंवा अ, फराळाची व्यवस्था कशी केलेली आहे?
आपण सालाबादप्रमाणे घटी बसणाऱ्यांसाठी मोफत फराळाची व्यवस्था केली आहे आणि पाणी आपण स्वतंत्र आपला ॲरो प्लांट आहे मंदिराचा.
अ, एकूणच बघितलं तर नवरात्र उत्सवाकरता जगदंबा माता ट्रस्ट हे सज्ज झालेल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra news, Yeola.
Kotamgaon Khurd ग्रामपंचायतीच्या वतीने यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. जवळपास सहा पाचशे ते सहाशे दुकानं, त्याचबरोबर विविध पाळणे आणि सुंदर असं नियोजन आखणी करून त्या त्या ज्या दुकानदारांना त्या ठिकाणी वाटप केलेले आहे. त्याचबरोबर त्या दुकानदारांना खाद्यपदार्थ त्या दुकानदारांना सूचना देण्यात आल्या की फायर एक्सटिंग्विशर संबंधित सुरक्षेच्या सर्व उपाययोजना त्यांनी कराव्या आणि त्या, त्या संदर्भात तशी त्यांना सूचनाही करण्यात आलेल्या आहे.